भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा बेवडा है. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं खानदेशी पियूच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत असणार ही साडी मी घातली आहे. मी का घातली? ॲक्च्युली मी रील शूट करत होती आणि ही मीशोकडून प्रमोशनची साडी आली होती मला. बघा, खूप छान अशी साडी आहे ही, खूप भारी आहे. बघा, डायमंड वर्क वगैरे आणि खूप कमी प्राइसमध्ये आहे. जर तुम्हाला हवी असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर ती तुम्ही जाऊन तिथून घेऊ शकतात. आणि आता मी रील शूट करत होती, पण रील शूट करताना ना इतका पसारा झालाय ना इथे. हे बघा, हे माझं रिंग लाईट, परत हे याच्यावर जे मोबाईल ठेवते मी ते खाली हा इतका पसारा, म्हणजे एवढा पसारा होतो ना रिंग लाईट रील शूट करताना, तर तुम्हाला काय सांगू. आणि आता परत हे सगळं आवरायचंय, सगळं काही हे करायचंय. खूप खूप म्हणजे दिसतं तसं नसतं. आपण म्हणतो हा हे किती रील शूट करतात, यांना काही कामं नाही, पण ॲक्च्युली रील शूट करताना पण खूप कामं असतात. आम्हाला एवढा पसारा पडलाय, एवढा पसारा होतो. तर रील शूट करताना खूप पसारा होतो, एवढाच पसारा रील शूट झाल्यानंतर आवरायला पण लागतो. त्याच्यामुळे काही काही लोकांना वाटतं ना यांना काही कामच नाही रील शूट केल्याशिवाय, तर आम्हाला कामं असतात. ही तुम्हाला बघा दाखवते, अजून तर भरपूर असतात. आणि रील शूट कसं करतो, त्याच्या मागे किती मेहनत असते ते पण तुम्हाला एक दिवस नक्की दाखवणार. म्हणजे तुम्ही जे बोलतात ना हे नुसते रील काढत राहतात, त्यांची तोंड जरा मला बंद करायची आहेत.
कसं होणार आमचं?
तर हे आम्ही हळदी कुंकूचं सामान आणायला गेलो होतो, रिक्षातून येतोय दोघी जणी. हे बघा किती सामान आहे, आम्हाला बसायला सुद्धा येत नाहीये. हळदी कुंकूची तयारी चालली आहे.
पण आमच्या मागे मागे.
मग उजेडात किती मस्त झालं असतं. खाली रांगोळी काढायचं काम चालू आहे. एकीकडे रांगोळी काढायचं काम चालू आहे, दुसरीकडे लाईट लावताय आणि तिसरीकडे मी इथे व्हिडिओ शूट करते. हे बघा किती मस्त आम्ही डेकोरेशन केले हळदी कुंकूसाठी. मस्त अशी सजावट झालेली आहे, तरी पण थोडंफार बाकी ते आता लावतोय. इकडे पावभाजीची तयारी चाललेली आहे. इकडे लेडीज मस्त तयार होऊन अशा बसलेल्या आहेत, बाकीच्या लेडीजची वाट बघत. मी पण छान तयार होऊन आले. कशी दिसते मी सांगा हा मला.
थांबलं का मग खालीच थांबून राहतो.
त्यानंतर आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे चालू झालेला आहे. बायकांचा हळदी कुंकू म्हणजे काय असतं, तर एकमेकांच्या साड्या बघणे, ज्वेलरी बघणे, बरोबर ना?
आमचा पडेल तेव्हा बघून बाया आल्या.
त्याच्यानंतर थोडे गप्पा गोष्टी चालल्यात आमच्या, काय रील बनवायचं ते डिस्कशन चाललंय. ऑफकोर्स हळदी कुंकू म्हणजे तर रील असणारच ना, त्याच्यासाठी तर आम्ही हळदी कुंकू ठेवलंय रील बनवण्यासाठी. असं काही नाहीये, अशी मुद्दामून बोलते.
मी रील मधलं बघून टाकलं.
ते रुमाल राहिलेत बघ, रुमाल आहे प्राची, आपलं हे प्रिया, रुमाल राहिलेत बघ ते कोणाला तरी. आता एवढे लोक आहे म्हटल्यावर थोडाफार गोंधळ तर होतोच. चालले हळूहळू एक एक वाण द्यायचं काम. या आमच्या रिगल मधल्या सगळ्या क्वीन्स आहेत बघा, किती सुंदर तयारी करून आले, किती छान दिसत आहेत ना सगळेजण. एकीकडे तिळगुळ खातोय, दुसरीकडे फोटोशूट करतोय, तिसरीकडे गप्पा गोष्टी करतोय. चाललंय मस्त एंटरटेनमेंट. त्यानंतर काय गुलाब दिलं म्हणून मी थोडा फोटो वगैरे काढलं. नंतर मग आता रील शूट करायचं काम चाललंय.
है बुरा है
जैसा भी है मेरा पती मेरा बेवडा है. बाई पहिलेच नाव असं आले, बाकीचे नाव काय येतील तर काही खरंच नाही आता.
भला है बुरा है कैसा भी है मेरा पति.
ए, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, इथे बघ.
भला है बुरा है जैसा भी है.
याच्यात होतंय ना? सगळ्यात व्यवस्थितच आहे.
मेरा पति मेरा देवता है.
काय?
अगं इथे उभी राहा.
मेरा पती टकला आहे.
है बुरा है कैसा भी है मेरा पति हीरो है.
इथे
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति भगवान है. भला है बुरा है मेरा पति निकम्मा है भाई. है बुरा है जैसा भी है
मेरा पती
मेरा पति दीवाना है.
दे चिठ्ठी.
या पटकन, कोण राहिलं? पटापट पटापट. भला है बुरा है जैसा मेरा पति मेरा डार्लिंग है.
घे, घे, घे.
बुरा है जैसा भी है मेरा पति गुलाम है. भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता.
भला है बुरा है जैसा भी है आपका पति आपका धोखेबाज है.
अरे.
भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति काला है.
काला है.
तू राहिली ये. अरे देवा.
बोल, गाणं बोल.
भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति खडूस है.
तर असा हा फनी आमचा गेम खेळून झालेला आहे. आता भूक लागली सगळ्यांना, त्याच्यामुळे आता पावभाजी खायला आम्ही घेतोय. अशा प्रकारे आमचं नाचून झालंय, गेम खेळून झालंय, खाऊन झालेलं आहे. आता हे वाण घेतलंय, वाण घेऊन पण आम्ही एक छोटीशी रील काढली, <laughs> फोटोशूट केलेले आहेत आणि अशा प्रकारे आम्ही आमचं इथे हळदी कुंकू संपवलेलं आहे. तर या आजच्या कार्यक्रमामध्ये खरंच आम्ही लेडीजने सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आहे, खूप मज्जा केली आहे सगळ्यांनी, तुम्ही पाहतातच आहे. तर काल हळदी कुंकूवरून येऊन आहे ना खूप थकले आणि रात्री तशीच झोपले आणि सगळा पसारा घरात तसाच पडलेला, काहीच आवरलेलं नाहीये घरामध्ये. आता सकाळी उठायचा पण एवढा कंटाळा आलेला. बघा, किचन वगैरे सगळं सगळं तसंच आहे आणि एवढं सगळं असून पण बिग बॉस बघते मी, सगळं काम पडलंय तरी. परत हा बेडरूम पण बघा, सगळा अस्ताव्यस्त झालेला आहे. हा इकडचा इथे पण पसारा पसारा आहे. म्हणजे एवढा सगळा पसारा आहे तरी बिग बॉस बघायचं काम चाललंय. पोरं आणि नवरा गेलाय आता, त्यांना डब्बा वगैरे दिले. आता दिवसभर मला हे आवरत बसायचंय, आज खूप काम आहे. तर असं आमचं छोटंसं हळदी कुंकू झालं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि लवकरच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.